अय चला बोकड खायला चला, बोकड खायला चला. योगिताला भाकरी करायला बसवले लगेच. आल्या आल्या. अय भैया, भाकऱ्या करायच्यात भाकऱ्या.
आता काय सकाळ.
ननंदबाई, तुम्ही मोठा आहे म्हणून मी काय देणार नाही तुम्हाला, आता सांगा लागले. हा, पडतीच भाकऱ्या करायला बसायचं.
आम्हाला बसलं तर उठायला येत नाही.
हाय का नाही? आणि उठलं तर बसायला येत नाही.
मग कसं व्हायचं आमचं?
कसले. आणि इकडे चालू आहे बघा पार्टी ह्यांची. काय खायला लागले ते की ही भेळ खायला लागले ते. बघा इकडं गवारीची शेंग. भाकऱ्या होत नाही ते, आहे का नाही? आहे का इकडं कसं आहे चालू आहे? गरम गरम भाकरी बाजरीची. आणि ही दोघ जण इकडं निवांत. भारी वाटतं.
5 वाजायचे जेवायला.
नाही नाही, होतंय दुपारपर्यंत होतंय. चला आम्ही घेतो आता भाकऱ्या करून छान छान.